अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. महाराष्ट्र समाचार न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जळगाव रोडवरील सत्कार प्युअर व्हेज अँड पार्टी हॉलचे उद्घाटन राज्याचे राज्यपाल महामहिम हरिभाऊ बागडे नाना यांच्या हस्ते रविवारी सायंकाळी थाटात झाले. यावेळी आमदार संजय केनेकर, आमदार अनुराधाताई चव्हाण, आमदार प्रदीप जयस्वाल, माजी नगरसेवक विजय अवताडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे अभिजित देशमुख, सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता अतुल चव्हाण यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी हॉटेलचे मालक सार्थक वाघ यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना महामहिम राज्यपाल हरिभाऊ बागडे नाना म्हणाले, कोणताही व्यवसाय छोटा नसतो. सार्थक वाघ यांनी छोटा व्यवसाय सुरू करून हॉटेल व्यवसायाकडे झेप घेतली आहे. हॉटेल व्यवसाय ही सचोटीने आणि प्रामाणिकपणे चालवतील असा आशावादही त्यांनी यावेळी व्यक्त केला.
सार्थक वाघ, आपण सर्वांनी आज माझ्या उद्घाटनाप्रसंगी आपण सर्वांनी आलात, सर्वांचा मी आभार आहे. राजस्थानचे राज्यपाल महामहिम आदरणीय हरिभाऊ नाना यांच्या आशीर्वाद रूपी आपल्याला आत्ताच भेट झाली. नानांचे आशीर्वाद नेहमी आपल्या कुटुंबासोबत सदैव आहे आणि आपण सर्व आलात, सर्वांचा ऋणी आहे. धन्यवाद.
भाऊ, तुम्ही युवा उद्योजक म्हणून कार्यरत आहे. व्यवसायाची सुरुवात तुम्ही कशी केली? शेगाव
2015 साली मी शेगाव कचोरी व्यवसाय सुरू केला होता सप्टेंबर महिन्यामध्ये. 10 वर्ष.
सत्कार हॉटेल विशिष्ट काय आणि काय काय वेगळे पण?
मंडपवाले मंडळी, मंडपवाले कृपया आपल्या खुर्च्या रस्त्यावरील अस्ताव्यस्त झालेल्या
सत्कार हे प्युअर रेस्टॉरंट आहे. 125 लोकांचं सिटिंग रेस्टॉरंट आहे, बँकेट हॉल आहे. 120 लोकांची पार्टी इथे सहज होऊ शकते.
खुर्च्या एका ठिकाणी जमा कराव्यात किंवा व्यवस्थित लावाव्यात.
याचे कुठले आपल्या शहरातले?
मंडपवाले.
नाही, शेफ सर्व उत्तर भारतीय, काही झारखंडचे आहे, काही नेपाळी लोक आहे, असे 30 लोकांचा स्टाफ आहे संपूर्ण.
हॉटेलचं वेगळे पण काय असणार आहे?
हॉटेलचं वेगळं शुद्धता असणार आहे, पण शुद्धतेचं प्रतीक म्हणून हॉटेल उघडलेली आहे. 10 वर्षाची सेवा केलेली मी, हे सेवेचं मला फळ आहे.
किती आयटम असेल?
488 आयटम आहे आपल्या हॉटेलमध्ये.
आणि याचं स्पेशल काय असणार आहे? स्पेशल?
स्पेशल पनीरमध्ये खूप प्रकारचे स्पेशल आहे याच्यावर. आणि बाजरीची भाकर पिठलं ते नानाने सांगितली ती.
तुम्ही या व्यवसायात कसे वळाला या व्यवसायात?
शेगाव कचोरीपासून जी सुरुवात होती, काहीतरी मोठं करा स्वप्न होतं म्हणून केव्हा.
अभ्यासिका पण याचा उद्देश काय नेमका अभ्यास?
अभ्यासिका सुरू आहे, 1.5 वर्ष आलं. एक माझ्या इथं कस्टमर होते कचोरीचे, असंख्य मुलं होते, 30-40 हजार मुलं इथे टीव्ही सेंटरला. त्यामुळे मी ते वळता वळता अभ्यास सुरू करा सुरू करा म्हणलं, कमी पैशात आपण जवळपास करूया, त्यामुळे अभ्यास चालू केली होती.
आणि हॉटेल व्यवसायाकडे कसे वळाला?
शेगाव कचोरी.
या निमित्ताने ग्राहकांना, शहरवासियांना काय आवाहन करणार?
शहरवासियांना, ग्राहकांना विनंती करतो मी, एकदा अवश्य भेट द्या. सत्कार प्युअर व्हेज, टीव्ही सेंटर, देवगिरी बँक शेजारी.
Contact number?
8796959494.
धन्यवाद.
धन्यवाद.
या ठिकाणी उपस्थित असलेले आमदार केनेकर, आमदार अनुराधाताई, माजी पंचायत समिती सदस्य चंद्रकांतजी घोगे, रामू काका, सार्थकचे वडील भुजंगराव वाघ, त्यांच्या आई सार्थक आणि सर्व सार्थकचे नाते गोते मित्रमंडळी या ठिकाणी आहेत. त्या सर्वांचं मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो आणि या सत्कार प्युअर व्हेज चं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. खरं म्हणजे चंद्रकांतजी घोगेंनी मला काही दिवसापूर्वी म्हटलं, माझ्या भाच्याचं हॉटेल आहे, त्याचं उद्घाटन करलं या वगैरे. तो नेहमी असं म्हणतो, माझ्या भाचीचं लग्न आहे, भाच्याचं लग्न आहे, याचं हे काम आहे, तर ते मला जावंच लागतं, त्याला काही पर्याय नाही. कारण चंद्रकांतचे वडील आणि मी खूप वर्ष आम्ही एकत्र काम केलं. चंद्रकांतच्या वडिलाला आपण पंचायत समितीचं सभापती पण केलेलं होतं आणि ते इतके कामासाठी प्रयत्नशील असायचे, तर सगळ्या डोंगर भागामध्ये जे काही पाझर तलाव झाले असतील त्याचे सगळे बहुतेक पाझर तलाव हे माधवराव घुगेच्या प्रयत्नाने झाले. मला एक दिवस आठवतोय की एका दिवशी 8 पाझर तलावाचे भूमिपूजन आणि शेवटचं भूमिपूजन असंच रात्री कंदील लावून चौक्याचं 8 वाजता आम्ही केलं होतं. चौक्याचं 8 वाजता रात्री, आणि ते सगळे पाझर तलाव झाले. पण माधवरावचं एवढं स्मरणशक्ती दांडगी होती की त्याने कोणत्या पाझर तलावाची भूमिपूजनाची